अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. जय जयाजी त्रिभुवनेशा, मच्छ कच्छ वरा नरसिंह वामन वेशा, भार्गव राघव द्वारकाधीशा, पूर्ण ब्रह्मा सर्वज्ञा, हे गुणातीता सकल गुणाज्ञा, अव्यक्ता सर्वज्ञा, पूर्ण ब्रह्म अचल सर्वज्ञा, बौद्ध कलंकी आदिमूर्ते. मागिले अध्यायी केले कथन श्री जालिंदरा होऊनी जन्म. तप आचारुणी अत्रिनंदन संपादिला गुरुत्वी. तो समर्थ अत्रिसूत प्रसन्न झाला सद्विद्येती तया वरुते सकळ दैवत. गौरविले पावके स्कंधी वाहुनी द्विमूर्धनी पृथक दैवते स्थानी स्थानी. सत्यलोकांती अमरा पाहुनी वैकुंठादी पाहिले पाहिले इंद्रचंद्रस्थान. मित्र वरुण गंधर्वा भेटून स्वरलोक भुवरलोक तपोलोकादी पाहून वरा लागी आणिले. यक्ष राक्षस किन्नरांसहित गण गंधर्वादी गौरवुनी समस्त वश केला. जालिंदरनाथ अस्त्रविद्ये कारणे या उपरी कानिपा कर्णोदय होऊनी झाला विद्यामय. तयाच्या वराकरिता सर्व देव सकल दैवते विटंबली. विटंबुनी आपुली शक्ती प्रसन्न केले वराप्रती. उपरी गेले स्वस्थाना निगुती आश्रम बद बद्रिका सांडोनी. परी उमावर आणि रमावर कानिफा आणि जालिंदरनाथ बद्रिकाश्रमी राहुनी स्थिर करीती विचार तो कैसा. एकमेका बोलती हसून आठवुनी देवतांचे विमुंडन विमुंड मुंडन प्रसन्न झाले विटंबून बुद्धिहीन हे कैसे. परिधन्य जालिंदर मिळाला असे. अवस्था दारुण महिसी पूर्वी भिडले अपार राक्षसांसी परी ऐसा मिळाला नाही. त्या उपराटे नग्नदेही अधो पाहत होते मही ऐसे उचित कदा देही मिळाले नाही तयांसी. ऐसे बोलुनी उत्तरोत्तर हास्य करीती वारंवार मिळवुनी करास कर टाळी पिटती विनोदे. असो ऐसी विनोदशक्ती यावरी बोले उमापती. हे महाराजा जालिंदरा जती चित्त दे या वचनाते. नागपत्र स्वस्थानी पूर्ण यज्ञ आहुती करुणी प्रथम कवित्वा रचोनी वरा लागी साधावे. वेदविद्या मंत्र बहुत अस्त्रविद्या प्रतापवंत परी ते महिवरी पुढे कलिते चालणार नाही महाराजा. मग मंत्रशक्ती उपाय तरणी काहीच न मिळे लोका लागुनी. मग ते दुःख प्रवाह प्रवाह शमनी सकळ लोक पडतील तरी सिद्ध करुणी आता कविता. आवंती जय नागाश्वत्था सकल विद्या करुणी हाता कानिफा ते उपीजय. या कानिफाचे उदार शक्ती स्थित मिरवित आहे.
दांभिक वृत्ती तरी बरवी आहे. कार्याप्रती पुढे पडेल महाराजा. हा अपार शिष्य करील पुढती. विद्या वरितील याच्या हाती. मग ती प्रतिष्ठा लोकांपरती सर्व जगी मिरवेल. पूर्वी साबरी ऋषी सांबरी ऋषीने मार्ग काढिला आहे शुभयोग. परी थोडकी विद्या चांग महिलागी पुरेना. तरी शतकोटी सांबरी गणा मही ते मिरवावे शुभवचना. सकळास्त्रांची आणुनी भावना महिलागी मिरवावी. तरी या कवितेची वांटणी मिर मिरवावी नवनाथा लागुनी. कोणती एकैसी गती लागुनी सांगिता माता ते ऐका. पूर्वी मच्छिंद्राने धरुणी लक्ष काव्य केले आहे प्रत्यक्ष. तेहतीस कोटी पंच्याण्णव लक्ष मंत्रविद्या विद्युलता मिरवल्या. या परी गोरक्ष गोष्टी होटी मिरवील नवलक्ष बारा कोटी पंचकोटी एक लक्ष शेवटी मीननाथ मिरवेल. नव कोटी सात लक्ष चरपटीनाथ करील की प्रत्यक्ष. सात कोटी चार लक्ष भरतरीनाथ करील की तीन लक्ष दोन कोटी रेवणनाथ करील शेवटी एक लक्ष एक कोटी वटसिद्धीनाथ करील की चौतीस कोटी बारा लक्ष जालिंदराने करावे प्रत्यक्ष. सहा कोटी आठ लक्ष कानिपाने मिरवावे. अशुभ प्रयोग गोरक्षहाटी गोरक्षरहाटी स्थापुनी योजावे शतकोटी. पुढे लोका साधन जेटी होणार नाही महाराजा. म्हणून ऐसे योजुनी साधन मंत्र प्रयोग करावे प्रवीण. ते न करिता सकळ जन सुख होईल रोगांते. तरी हे जन उपकारासाठी जीवा करावी आटा आटाआटी. तुम्हा ते सांगावी ऐसी गोष्टी न हे सर्वज्ञ आम्हा ते. ही कलीची विद्या कलिसंधान मिरवीत आहे पूर्वीपासून. तुम्ही नवनाथ अवतार घेऊन विद्या वर्तवित असता की तुम्ही जाणणार भविष्योत्तर. तरी या कलीत करावा प्रसार. आम्ही सांगावे ऐसे थोर तुम्हा योग्य साजेना. भविष्योत्तर जाणुनी नाथा तू देवासी केली वार्ता. कानिफा ते वर देता बोलिलासी हिता महाराजा. तरी आता आळस सांडोनी जेवी मिरवावे कवित्व रत्न जारण मारण उच्चाटन कवित्व रचनी मिरवावे. ऐसे सांगुनी उमानाथ कानिफा विषयी अनेक सांगत. यासी बैसोनी पूर्ण तपास समर्थपणे मिरवी का. ऐसे सांगता उमावर अवश्य म्हणे जालिंदर. मग वर देऊनी रमावर जाता झाला वैकुंठी. मग जालिंदर आणि कानिफनाथ द्वादश वर्ष राहुनी तेथ चाळीस कोटी वीस लक्षात उभे चरित्र रचिले. ते आदिनाथे कवित्व पाहून पूर्ण झाले समाधान. मग म्हणे नाग नागश्वती जाऊन सिद्धमार्गी पावावे. मग जालिंदर आणि कानिफनाथ जाऊनी पाहिला नागाश्वत पूर्णाहुती हवन तेथ.
करुणी तोषवी विरांते. सूर्यकुंडाचे आणुनी जीवन बावन्न विरा करी सिंचन प्रसन्न करी त्यांचे मन. वरा लागी घेतले. या परी पुन्हा परतून पाहते झाले बद्रिकाश्रम. मग कानिपा ते तपा बैसवून लोहकंटकी मिर मिरविला. श्री आदिनाथाच्या साक्षीसी कानिपा बैसवून पूर्ण तपासी श्री जालिंदर तीर्थस्थानासी जाता झाला पुसून. त्याचे ठाई बद्रिकाश्रमात कानिपा आणि श्रीकृष्णनाथ तप करिता करीती भागीरथी तीरात तीव्र काननी बैसुनी. उभय ठाव असे विभक्त एकमेकां नसे माहित. असो एरीकडे जालिंदरनाथ नाना क्षेत्री हिंडतसे. परी क्षेत्री जाताची आदी काननी भारा बांधिला तृण कापुनी निजमौळी तोरे वाहुनी क्षेत्रामाजी संचरे. परी तो मौळी भारा घेता सुख न वाटे अनि अनिळ चित्ता. मग संचारुणी भय हरता वरच्यावरी धरितसे. म्हणाल पवनासी काय कारण वरचेवरी धरावया तृण. तरी जालिंदर अग्निनंदन अग्निपिता तो असे. परी पौत्राची करुणी ममता म्हणून भारा धरी वरुता. असो जालिंदर क्षेत्री येता तृण गोधना सोडितसे. ऐसे भ्रमण करिता मही नाना तीर्थ क्षेत्रा क्षेत्रयात्रा प्रवाही. तो गौड बंगाल देशाठाई हेलपट्टणी पै आला. तृणभार मिरवूनी माथी परी तो मिरवे सर्वा हाती. अधर चाले मस्तकावरती लोक पाहती निजदृष्टी. हेलपट्टण अति विस्तीर्ण बुद्धी प्रयुक्त तेथील जन जालिंदराचे चिन्ह पाहून आश्चर्य करीती मानसी. म्हणती अधर भारा कैसा चालती हा न कळे तमाशा. तरी हा सिद्ध अवतार लेशा मही लागी मिरवितसे. मग ते चव्हाट्याचे जन करू धावती तै दर्शन. परी ते नाथा समाधान चित्ती प्रशस्त लागेना. जे पूर्णपणे झाले निव निवले ते प्रतिष्ठेपासून दुरावले. कदा न जाता जंगी मानवले. चित्ती निस्पृहता धरुनिया बृहस्पतीचे पडीपाडी. तया होतसे सर्वार्थ जोडी. परी तो वेडियांत मारे दडी. लोक महिमा भयास्तव जैसे कृपण आपुले धन. रक्षी महीचे पाठी लागून तन्नाये झालिया मन. कदा काळी आवरेना. असो मग जालिंदरनाथ अति तोषे तृणभार जमवनी आणीत पाहुनी गोधनाची अमात. तृण सोडी तयांसी. मग गल्ली कुच्ची गंधमोरी तेथे जाऊनी वस्ती करी. भिक्षा मागुनी क्षेत्राभितरी उदरनिर्वाह करीतसे. या उपरी वर्तता त्या गावीचा नृप त्रिलोचन सुत जैसा कंदर्प.
तयांचे वर्णिता स्वरूप सरस्वतीसे न सुचे हो नाम जयांचे गोपीचंद. वरी मिरवला सर्व संपत्तिवृंद. दिव्य अमुप अमरभद्र पाहुनी लाजे कुबेर तो. द्वादश लक्ष अपूर्व शक्ती अश्व मिरवेल वाताकृती. तेजपुंज पाहून लाजती चपळ पाणी चपळा त्या. चिरतगटी रत्नकोंदनी पाखरा शोभल्या बालार्क किरणी. झगमगती झालरी किरणी हेमगुणी मिरवल्या रश्मी अति शोभायमान. झालरी अग्नी हेमगुण मुक्त गुंपिले समत्वी समान. नक्षत्र मालिका जेवी त्या हेमतगटी रत्न कोंदनी. ग्रीवे मिरविल्या माळाभूषणी संगीत पेट्या नवरत नवरंगरत्नी. दीप जैसे लाविले मुख शोभिले त्याची परी. दिव्य मिरवल्या सरोवरी चातक पिच्छ कर्ण द्वया भितरी. तुरे खोविले मोळीते आणि पुष्प पृष्ठी रत्नजडित. गेंदा जोडिया तेजभरित चरजामे लकलकित चपळे हुनी अधिक ते. द्वादश लक्ष ऐसी परी वाजी मिरवती चमू भीतरी. प्रत्येक पाहता संग संमत सरी. उद उदधीसूत मिरविले की अर्क हृदये स्पृहा होती. माते लाभली श्यामकर्ण मूर्ती. त्या स्पृहेची करावया शांती. द्वादश लक्ष प्रकटले त्याची परी. गज समूह मत्त पाहुनी लाजे ऐरावत. चित्ती मने शोभुनी सर्वत्र रत्ने उपजली महिवरी. विशाळ शुंडा हिरे जाती अधरे द्वैतदंत शोभती. तया वेष्टुनी चुडे पाहती रत्न कोंदनी मिरविले. ग्रीवे घंटिका हेमगुनी तया माझी रत्नपाणी. हिरे माणिक पाच तरणी नवरंगी शोभले. या परी पृष्ठी झाली युक्त तयावरी झालरी लकलकित. हेमगुनी गोवनी मुक्त ढाळ देती सुरवाड. या परी हौदे मेघडंबरी सुवर्ण अंबाऱ्या शोभल्यावरी. त्याही कोंदनी नक्षत्रापारी रत्न मिळवू लाहिले. कोणी रिक्त कोणी ऐसे परी ते भासती पर्वत जैसे. पृष्ठी पताका पहा भासे पर्वत मौळी करू तेवी करू तरुजेवी. जैसे गज पृथ्थे मिश्र विराजतले दशसहस्त्र. पायिक स्वारदास चक्र राया पुढे धावती. छडीदार चोपदार पूर्ण बोथाटे पुकारदार. यंत्रधारी अश्वस्वार राया समोर धावती. अति उग्र खड खडतरपती मिरवल्या जैशा कृतांत मूर्ती. की युद्धकुंडीचे पावक होती घेती आरती परचक्र.
या परी रावतो कृपाळा शोभे जैसा तमा तमाल नीळ बरवेपणी अति झळाळ कंदर्पपंथी मिरवितसे. स्वरूप लक्षणी गोपीचंद समता न पावे आणिक गौडवृंद चंद्रचूड मन्यालागी अबाध कलंकदेही म्हणोनी अर्कदृष्टांत समंत देखा. तरी तोही तीव्र दाहकपंथा चपला तेजा परी भ्याडा चित्ता मेघा माझी दडताती तैसा नव्हे हा नृपनाथ. दिव्यरूपी सद्गुण भरित धर्म औदार्य सभाग्यवंत विजयलक्ष्मी मिरवितसे. म्हणाल प्रताप नसेल व्यक्त तरी कृतांताचे आसन पाळीत धाके परचक्र आणुनी देत कर भरा ते न सांगता. या परिवर्णिता शरीर पुष्टी तरी म्हणवितसे महिते जेटी शतजेटी महिपुटी लावूनिया रगडितसे. या परी अनेक कल्पाल चित्ती की इतुके स्थावर झाली शक्ती तरी भोगीत नसेल कामरती विषयी आसक्त नसेल तो. तरी धर्मपत्नी शुभाननी असती नक्षत्र तेज प्रकरणी खंज खंजरीट मृगपंकजनयनी चंद्राकृती मिरविल्या चित्तज्ञ परम चातुर्य खानी. या परी षोडशत शुभाननी भोगांगना ज जया लागुनी राजांकी मिरविल्या. परी ते पाहता स्वरूप पखानी की कामची सांडावा ओवाळुनी की उर्वशीच्या पंक्ती आणुनी दासी मिरविती तिला त्या. गजगामिनी चपला आबळा तेजे लाजविती पाहुनी चपळा शृंगार भरित असती सकळा चंद्र रात्री नक्षत्री. असो ऐसा नृपनाथ हेला पट्टणी विराजित जयाची माता सद्गुण भर भरित मैनावती विराजली. तव ती सती मैनावती कोणी एके दिवसी उपरिवर्ती दिशा न्याहाळीत सहस्थिती जालिंदरा ते देखिले. तृणभार अधरमौळी मुक्त विराजला हस्तकमळी पथिका समान ग्राम ग्राममेळी मार्गी येतसे पुढारा. परी तेजपुंज जैसा तरणी मदनाकृती स्वरूप खनी निस्पृह निवृत्त योगींदर मुनी देखियला तियनी. मग म्हणे मैनावती अधर भारा मोळीवरती कैसे चाले धैर्य शक्ती काय असे तया ते नोहे आधार करबंधन तेही मिरविते मुक्तमन. तरी हा कोणी प्रतापवान मही लागी उतरला गण किंवा गंधर्व सुर सुरवर विरिची किंवा गंधर्व हरिहर की वाचस्पती उशना थोर प्रतापवान हा असे. परी सदृढ आराधुनी भक्ती मिरवी नरदेहा सार्थक गती प्रसन्न करुणी चित्त भगवती अचळपद वरावे.
ऐसा विचार करुणी मनी परि परिचारिके पाचारुणी तेही सद्विवेक सज्ञान प्राज्ञी जगामाजी मिरवितसे. सन्मुख उभी कर संपुटी जोडुनी बोले वागवटी कवना अर्थ उदेला पोटी निवेदवा महाराणी. एरी म्हणे ओ गजगामिनी अर्थ उदेला माझे मनी परी प्राणी जीवित्व रक्षुनी कार्य आपुले साधावे. प्रकट होता ती वार्ता परम पडेल शोभचित्ता. मग त्या उदक प्रवाही वाहता परम संकट मिरवेल. म्हणून या गौप्य धरुणी वचन कार्य मांदुसा सोडीजे संधान. मग ते वर्णिता सभाग्यपण अंबर ठेंगणे वाटतसे. म्हणून तिने उभवूनी तर्जनी खुने दाविले ते तिज लागुनी कोण येत प्रविष्ट तर तरणी मौळी तृण वाहुनिया. तव ती खून परिचारिका पाहती झाली जालिंदर विवेका. तो मौळी भरा उधर रेखा सवे सवे चालतसे ते पाहुनिया निजदृष्टी विस्मय करी आपुले पोटी. मने मायेव परम धर धर धुर्जटी योगसिद्धी सिद्ध असे हा. कनक कनकवर्ण बा बालार्क किरणी मही मिरवितसे योग प्राज्ञी. तरी हा सु सुभुर लोक लोकप्राणी सहसा येत असे जननीय. सत्यलोक भूलोक तपोलोक तयाचे गमने शोभती देख. स्मरारिके स्मरजनक मही लागी उतरला. तरी मायेवो एक वचन सलील भक्ती आधारुण तै चित्ती भगवती प्रसन्न करुण कल्याण दरी निघावे. जैसे धुरा ध्रुवाने अढळ पद जिंकुनी हरिला सकळ भेद जन्म मृत्यूचे दृढबंध मुक्त केले जननीय. तन्नाये दासदासी उपुनी येशा शतपुरुषांशी चिरंजीवी प्रसाद उपुनी देहासी अचळ महिते वर्तावे. ऐसी परिचारिकेची युक्ती ऐकुनी बोले मैनावती मने मायो तरुणी आरती चित्त स्वरूप करावे. तरी एवढा प्राज्ञिक ज्ञानी वस्तीस राहतो कोणे स्थानी तितुके गुज गोचर करुणी लगबगे येईका. अवश्य म्हणून परिचारिका जाती झाली सद सदैविका. तव तो संचारुणी ग्रामलोका गोधनांते पाहतसे. तव ती गोधने ग्रामावटी अपार जात असती चव्हाटी तृण सोडूनी ते थाटी सुपंथी तेथ गमतसे. तव ती दासी मागे मागे जात असे लगबगे. मग गंधल गल्ली कुश्चळ योगे जाऊनिया बैसला. तेथे क्षण एक उभी राहून पाहात त्याचे अचळपण. सूर्य पावे तो अस्तमान अचळ स्थान रक्षिले. मग ती येऊनी वाताकृती पूर्ण झाली सांगती अमुक स्थानी चित्त भगवती प्रसन्न चित्ती स्थिरावे. कुचित जागा दुर्गंध व्यक्त माये ओ असे सर्व एकांत तया स्थानी पिशाचवत वस्ती लागी ठिकाण.
जेथे न राहे श्वान सुकर कर्दम कुवेग गंध अपार. वसती विराजून पिशाच पिशाचसर वल्गना ते वदतसे. ऐसे ऐकुनी तियेची वाणी मने स्थिर हो शुभाननी. रोहित होता जन संबोध यामिनी. मग जाऊ दर्शना अवश्य म्हणूनी परिचारिका. मग मध्या मध्ययामिनी सद्विका विवेका. उत्तम फळ ठेवूनी तबक्का षड्रासाने मिरविले. काळी कांबळी गुंतुनी बुंथी. परिचारिका मैनावती येत्या झाल्या स्थान एकांती. लक्षुनिया महाराजा तव तो सिद्ध रायमुनी परमहंसाच्या आव्हानुनी वहनी. मोक्षमुक्ताच्या ग्रहणार्थ ध्यानी बैसलासे महाराजा. मग त्या उभयसहित युवती जाऊनी लोटल्या पदावरती. मृद्वी कमळ प्रेम भरती पद्मकमळी ओपिती. सन्मुख जोडुनी उभयकर सप्रेम भक्ती वागुच्चार. चातुर्य गंध म्लान अपार समर्पिली लाखोली. म्हणती महाराजा सर्वज्ञ सर्वज्ञराशी त्रि त्रिविध ताप उभय उद्देशी. ते तू दाहिले जीवितवासी मोक्ष मांदुसा जाणुनिया. तरी ऐशिया तपोदरी समय जलदा लक्षुनी अंतरी. कल्पना सदनाचा पेटला भारी विजावया पातलो. तरी औदार्याचे पाहून मूक त्रि त्रिविध तापांचा सबळ पावक विझवूनी चित्त माहिते पीक ब्रह्मकरणी पिकवावे पिकावे. ऐसे तयांचे वागुत्तर प्रविष्ट होता निशिकर. तेने करुणी चित्तसागर आनंद लहरी दाटला. दाटला परी संकोचित चंद्र आकाशी उदधी महित. तरी भक्तिपंथिका चक्रवात अस्ताचळी योजावा. ऐसे चित्त योजुनी नाथा दाविता झाला तीव्र वार्ता. मैनावतीचे सफळ चित्ता किंवा कसोटी पाहतसे. पिशाच चेष्टा उद्दामनीती आव्हान मुनी सदृढ युक्ती. महीचे पाषाण हाती कवळुनिया जुगारी. अशुभवाणी करुणी वल्गना भंगू पाहे चित्तप्रेमा. मेघ औदार्याचे दुर्गणा पाषाण कारका ओसांडी. परी ते जाया धैर्यवंत निश्चय अर्गळी योजुनी सदृढ चित्त. म्हणे याचे हस्ते मृत्यव आल्या मोक्षवरी नमी. ऐसे येजुनी सदृढ मांडी बैसली ठाव कदा न सांडी. जैसा पर्वत अचळ विभांडी मेघधारा न गणोनी. परी तो नाथ जालिंदर ओसांडिता पाषाणपूर. परी ती रमा वज्राकार अचळ पाहुनी तोषला. मग हस्ते झाडुनी पाषाण झाडी.
म्हणे कोण तू सांग गोरटी, किमर्थ आजी माझिया पृष्ठी लाग पातळी पाळती केली त्वा. दुर्गंधी गल्ली उंगळीत आहे उगलाची मी पिशाच येत. तरी तुज पेटला किमर किमर्थ अर्थ कामना कामानळे दाटला. कवन कोणाची नितंब नितंबिनी वेंगी वद ओ शुभाननी. आम्ही तपी अलक्ष ध्यानी लक्ष भंगाया का आलीस. यावरी म्हणीती महाराजा त्रिलोचन राज विजयध्वजा तयाची कांता सर्वज्ञ भोजा धर्म धर्मपत्नी मी असे. असे परिजी योगद्रुमा काळे भक्षुनी पती उत्तमा माते केले प्लवंगमा जगा माझी मिरवावया. ऐसे परी योगज्योती काळचक्र पाहुनी राहटी मग भार्य भयार्क उदक पाहुनी पोटी पिश्चा पश्चातापी मिरविले. काळे प काळे पतीचे केले गती तैसीच करील मम आहुती. तरी मानव सन्निपाती आस्तिक माते होई का. एरी म्हणे तो भरता पाहुनी लया त्वरिता कवन आश्रमी काळचरिता लोट लोटसी तू जननीय. एरी म्हणे ओ सदैव भरिता सूत एक आहे प्रपंचा. एरू म्हणे कवन अर्था प्रपंच राहटी चाला चालवी. तव ती म्हणे गौडबंगाल राजसदनी देश विपुल तयाचा नृप गोपीचंद मूल दास तुमचा विराजे. परी असो कर्म राहटी कृतांत उद्देशाचे पाटी मम मौळीचा भार निवटी कृपा झनी करुनिया. ऐसे ऐकुनी तियांचे वचन म्हणे कृताप पाश दृढबंधन कैसे तुटे गे मग पिशाचान तुवा काय जाणितले. तरी आता क्षण उभी न राही वेगी आपुल्या सदना जाई. तव सुता कळता अनर्थ प्रवाही मती त्याची मिरवेल. ऐसे बोलता सांगोपांग तो मित्र उदयाचा पाहिला मार्ग. मग नमस्कारुनी स्वामी सवेग सदना प्रती पातली पातली परी अर्थ वियोग चित्त सरिती दाट दाटला भाग. अति तळमळे प्रसाद मार्ग कृपार्णवी भेटावया. ऐसी तळमळे दुःख वेता तो दिनकर लोटला असता होता चंद्र विकासती वनिता. विकासली आनंदे पुन्हा घेऊनी परिचारिका तेथे आली सदविवेका. दृष्टी पाहुनी योगी मृगांका चरणी माता ठेवीतसे. मग सलग भक्तीची करुणी दाटी सदृढ चरणी घातली मिठी पद कवळोनी हस्तपुटी पद चुरित प्रेमाने. ऐसी सेवा दोन प्रहर करिता अगम्य लीला प्रभाकर. ते पाहुनी नमस्कार स्वामीसी करुणा उठतसे पुन्हा येऊनी सदनी आचरे आपुले प्रपंच राहणी. अस्त होताची वासरमयी स्वामीसी जाऊनी लक्षितसे. उद्भवा उद्भव उदय दावुनी प्रेमा सेवा करीतसे मनोधर्मा. परी सेवा करिता षण्मास उगमा. दिन लोटुनी गेले पै. या परी कोणे एके दिवसी काळोखी दाटली अपार महिसी. परी सेवा करावयासी पातली नित्यनेमाने. तव ती मृद्वीखाली अंक ठेवूनिया देतसे टेंक. त्या संधीत योगी नायक काय करिता झाला पय. माईक सबळ करुनी भ्रमर रुंजी घाली तियेवर. न कळता येऊनी महीवर अंकाखाली निघाला. ऐसे करुणी अवस्थेत आपण गाढ झाले निद्रिस्त. चलनवलन सांडुनी स्थित कंठी घोर वाजवी. तव तो षट्पद जानुपरी फेडुनी निघाला नेटे उपरी. ग्रीवे डसुनी जालिंदरा परी सुचविले अर्थाते. तव तो लगबगे अति त्वरित उठोनी हस्ती पाहे ग्रीविते. ग्रीवा पाहुनी सती अंकात दृष्टी करी महाराजा. अंक फोडोनी पडे छिद्र रुधिर दाटले मही अपार. ते पाहुनिया जालिंदर धैर्य बळ ओळखिले. मग सहज कृपेची करुणी दृष्टी मौळी कुरवाळी कृपा जेटी. मग तारक मंत्र कर्णपुटी उपदिसला तात्काळ. मंत्र उपदेश ओपिता कानी खून व्यक्त दाविली संजीवनी. ते तेने खुने पारायणी ब्रह्म व्यक्त झालीसी. किंबहुना चराचरी जीव तितुका संगम स्थावरी. अहं ब्रह्म भुवनापासून आकारी ब्रह्मदृष्टी हेलावे. ऐसा होता चमत्कार. मग मौळी ठेवी चरणावर. म्हणे महाराजा सकळ व्यापार आजी मिरवला सुगमत्वे. या परी तो कृपाळू मोक्षदानी आणिक करिता झाला करणी. मंत्रप्रयोगे संजीवनी ते देही प्रेरितसे. जी निर्जीवित्वा उठविल ती जीवित्वा काय न करील. असो मैनावतीस अमरवेल देही होऊनी ठेविलेसे. जैसे रामे दानवकुशी चिरंजीव केले बिभीषणापासी बिभीषणासी तन्नाये मैनावतीसी श्री जालिंदरे केले पै. मग नित्य नित्य प्रेमभक्ती विशाल मिरवे भावस्थिती. परी आणिक काम उदेला चित्ती पुत्र मोहे करोनिया मनात महे चमत्कार. जाणू भेदिली स्थिर भ्रमरे त्या दुःखाचा घाय अनावर. जाणूवरी मिरवला घाय पडता अनिवार. अशुद्धाचा लोटला पूर तयावरी स्पर्शता कर जैसी तैसी मिरविली. तरी सध्या चमत्कार झाला मम दृष्टिगोचर. आणिक केले सनातनसार ब्रह्मव्यक्तिपारायण. तरी चिरंजीवपद देऊनी माते अचल केले त्रैलोक्याते. याची रीती माझ्या सुताते होते तरी फार बरवे. ऐसे योजुनी दृढ मानसी वियोग वेतावरिली देहासी. ती वेता नरहरिवंशी धुंडीसुत मालू सांगे. स्वस्ती श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोद भाविक चतुर त्रयोदशाध्याय गोडहा.
अध्याय तेरावा, ओव्या एकशे एकोणऐंशी. श्रीकृष्ण कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिकथासार त्रयोदश अध्याय समाप्त.